बदलापूरमध्ये संतप्त आंदोलकांकडून शाळेची तोडफोड, शाळेचं गेट आणि खिडकीच्या काचा आंदोलकांनी फोडल्या. बदलापूरमध्ये संतप्त आंदोलकांकडून शाळा जाळण्याचा प्रयत्न, लाट्या काठ्यांनी शाळेतील सामानाचीही मोठ्या प्रमाणात नासधूस. शाळेमध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी, शाळेच्या संचालकांची प्रतिक्रिया. पोलीस आणि प्रशासनाला आमचं सहकार्य असेल, कृपया शाळेचं नुकसान करू नका, पालकांना विनंती करताना संचालकांना अश्रू अनावर. बदलापूरमध्ये जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. संबंधित शाळेबाहेरील जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर. बदलापूरमध्ये जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. संबंधित शाळेबाहेरील जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर. चिमुकलीवरील अत्याचाराच्या विरोधात बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवरती आंदोलन. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, संतप्त आंदोलकांची मागणी. संतप्त आंदोलक बदलापूर रेल्वे स्थानकाच्या छतावरती चढले. आरोपीला फाशीची शिक्षा द्या यासाठी आंदोलक आक्रमक. बदलापूरमधल्या अत्याचाराच्या घटनेच्या विरोधात पालक आक्रमक. रेल्वे रुळावरती संतप्त आंदोलकांकडून दगडफेक. महिला आंदोलक पोलीस दगडफेकीमध्ये जखमी. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन बदलापूरमध्ये सरकारचे प्रतिनिधी म्हणून महाजन घटनास्थळी भेट दिली, तर आंदोलनकर्त्यांशीही साधला संवाद. महाजनांच्या समोर आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. शासनाकडून कारवाई सुरू, एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही, सर्वांना शिक्षा होईल, गिरीश महाजन यांचं आश्वासन. गिरीश महाजन यांच्यासमोरही आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी. आरोपींना फाशी देण्याची आंदोलकांची महाजनांकडे मागणी. मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती आंदोलकांनी फेकली प्लास्टिकची बाटली. बदलापूर स्थानकामधल्या आंदोलनाच्या दरम्यान घडली घटना. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडून आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण प्रयत्न करणार. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करणार, पोलिसांचं आश्वासन.
बदलापूरच्या घटनेमध्ये कारवाईला विलंब करणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना निलंबित करण्याचे आदेश दिले, फडणवीसांचं ट्विट. बदलापूरमध्ये चिमुकलीवरती अत्याचार झाल्यानंतर 4 दिवसांनी गुन्हा दाखल. मनसेने या प्रकरणी आवाज उठवल्यानंतर काल रात्री उशिरा 1 वाजता गुन्हा दाखल. बदलापूरमधील शाळेचा माफीनामा जाहीर, तसंच मुख्याध्यापिकेसह चौघांचंही केलं निलंबन. बदलापूरमधील आंदोलनामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा खोळंबा. कल्याणपासून कर्जतच्या दिशेनं अप आणि डाऊन मार्गावरती वाहतूक अंबरनाथपर्यंत सुरू. आतापर्यंत 10 एक्सप्रेस दुसऱ्या मार्गाने वळवल्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.